नमस्कार, vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेलं आहे तव्यावरील besan. तुम्ही बघू शकता खूप छान असं आपलं besan तयार झालेलं आहे. भाकरीसोबत पोळीसोबत खायला खूप छान लागतं. तुम्हाला जर ही recipe करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण करणार आहोत तव्यावरील besan. त्यासाठी लागणारे साहित्य: एक कांदा घेतला बारीक चिरून, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या, 2 लाल मिरची, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या बारीक चिरून, besan घेतलं, हळद, काश्मीरी लाल मिर्च, मोहरी, जिरं आणि मीठ. तर besan करण्यासाठी गॅसवर तवा ठेवला आहे. त्यावरती आता एक पळी तेल टाकूया. तेल छान तपलेले आहे. आता आपण यामध्ये मोहरी टाकूया, लसूण टाकूया, बारीक चिरलेल्या मिरच्या आणि कांदा. आता कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत आता besan पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यासाठी मी besan घेतले 3 चमचे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. besan छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गाठी ठेवायच्या नाही आहे. आता छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया. कांदा छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. हे छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण besan टाकूया, थोडंसं पाणी. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
besan छान आपलं झालेलं आहे. आता आपण यावरती तडका देऊया. तडका देण्यासाठी मी कढईमध्ये एक पळी तेल टाकलं. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान तपलेलं आहे. त्यामध्ये आता आपण जिरं टाकूया, अर्धा चमचा. लसणाच्या बारीक केलेल्या पाकळ्या टाकूया, 2 मिरच्या आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च टाकूया. आता हा तडका आपल्याला बेसनावर टाकायचा आहे. आणि कोथिंबीर टाकूया. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. ह्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. छान आपलं तव्यावरचं besan तयार झालेलं आहे.